पुण्यातील येरवडा येथील हजरत शहादाल बाबा दर्गा प्रसिद्ध आहे. मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ही दर्गा ओळखली जाते. मोहरम निमित्त या ठिकाणी शहादाल बाबाचे विश्वस्त अखिलभाई मुजावर शेख, शम्मूभाई मुजावर शेख, सैफभाई मुजावर शेख, आतिकभाई मुजावर शेख यांनी एकत्रितपणे सर्व समाजाला सरबतचे वाटप केले. कार्यक्रमाच्या मुख्यस्थानी चकलंबा शरीफ येथील हजरत मेहबूब मियाँ चिस्ती साहेब उपस्थित होते. हजरत मेहबूब मियाँ चिस्ती साहेब हे हजरत इमाम हसन, हजरत इमाम हुसेन यांच्या खानदानातील वंशज आहेत. परमभाग्य की त्यांच्या उपस्थितीमध्ये विधिवत पूजा करून या सरबतचं वाटप करण्यात आलं. यावेळी विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ याची प्रचिती आली. कारण मोठ्या प्रमाणात हिंदू धर्म भाविक यांना दर्गा ट्रस्टी अखिलभाई मुजावर शेख यांच्या वतीनं सरबतचे लाभ घेण्याची विनंती करण्यात येत होती आणि मोठ्या प्रमाणात हिंदू भाविकांनी आनंदानं सरबत प्रसाद म्हणून ग्रहण केला. यामुळे संत तुकोबाराय यांच्या विष्णुमय जग सर्व विश्वात विष्णू आहे याची प्रचिती आली. यावेळी बोलताना चकलंबा शरीफचे हजरत मेहबूब मियाँ चिस्ती साहेब म्हणाले की धर्म हा माणसामध्ये भेद मानत नाही, तो हिंदूचा असो किंवा मुसलमानाचा, आमचा धर्म एकच, तो मानवता, माणुसकी आणि हेच शहीद हजरत इमाम हसन, इमाम मुस्लिम यांच्या आयुष्यातून झालेल्या बलिदानांनी आम्ही शिकलो. सुमारे दोनशे लिटर दुधाचं सरबत वाटप या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर आषाढी एकादशी असताना भाविक पंढरपूर इथून येत होते. त्या गाड्यांना देखील विनंती करत हा सरबत उपासाला चालतो, यामध्ये दूध, कलिंगड आणि रसअफजा आहे, बर्फ आहे, आपण माऊली सरबत घ्या, असे शादुल बाबा दर्गा येथील विश्वस्त अखिलभाई मुजावर यांचे मित्रपरिवार करताना दिसले. सध्याच्या परिस्थितीमध्ये भेदाची, द्वेषाची भावना मात्र या ठिकाणी दिसून आली नाही. त्यामुळे अखिलभाई मुजावर शेख यांनी व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी हिंदू बांधवांचे मनपूर्वक आभार मानले.
आप ही का तज़किरा, आप ही का तज़किरा, सबकी ज़बां पर या हुसैन. एक नारा सानी.
हुसैन का है, दिल ठिकाना मेरे हुसैन का है। तुम जिसे आसमां समझते हो, तुम जिसे आसमां समझते हो, वो शामियाना मेरे हुसैन का है। हक निभाना मेरे हुसैन का है, दिल ठिकाना मेरे हुसैन। हुज़ूर रहमान रोज पढ़ता हुज़ूर रहमान, ओ ये तराना मेरे हुसैन का है, हक निभाना।
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.